आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी आता 75,000 रुपयांऐवजी केवळ 10,000 रुपये शुल्क भरावे लागणार आहे. बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारने हा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे विधवा महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. पतीच्या मृत्यूपश्चात महिलांना त्यांच्या मिळकतीवर वारसा म्हणून नोंद करण्यासाठी दिवाणी न्यायालयाकडून वारसा प्रमाणपत्र घ्यावे लागते. त्यासाठी आकारण्यात येणारे 75,000 रुपयांचे शुल्क कमी करून 10,000 रुपये करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. हे वाचलात का? मविआत मुख्यमंत्रिपदावरून घमासान, निवडणुकीआधीच उबाठांचा दबावतंत्र. पतीच्या मृत्यूनंतर विधवा महिलांना बऱ्याच वेळा आर्थिक उत्पन्नाचे पुरेसे साधन राहत नाही. त्यामुळे कोर्ट फी, शुल्काची रक्कम आणि वकील फी यामुळे अनेक वेळा मिळकतीवर वारसा म्हणून नाव नोंद करणे राहून जाते. भविष्यात मिळकतीचे कौटुंबिक वाद उद्भवल्यास या महिलांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यात आर्थिक समस्या ही प्रमुख बाब आहे. सधन कुटुंबातील महिलांनाही अनेकदा आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. शासन विधवा महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. विधवा महिलांना होणाऱ्या त्रासाच्या तुलनेत शासन महसुलाची हानी अल्प प्रमाणात असल्याचे निरीक्षण सर्वच उत्पन्न गटातील महिलांनाही सवलत लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली.
लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.